नमस्कार शेतकरी मित्र. तर शेतकरी मित्र, या अगोदरच आपण काल परवाकडे दोन दिवस अगोदर बऱ्याचशा विषयासोबतच रब्बीचे जे दहा हजार रुपयाचे अनुदान आहे या करिताची प्रशासकीय मान्यता मिळणे न मिळणे आणि यामुळे अटकलेले रब्बीच्या अनुदानाचे दहा हजार रुपये या अगोदर मिळालेल्या सात जिल्ह्याची ती मान्यता या सर्व विषयावर व्हिडिओ आणला होता. परंतु आता आजच्या चार तारखेच्या शासन निर्णयानुसार विदर्भाकरिता जवळपास दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपयाचे रब्बीच्या अनुदानाच्या अनुदानाला मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. तर मित्र, त्यामध्ये कोणते कोणते जिल्हे, किती क्षेत्र आणि किती शेतकऱ्यांना या सर्व गोष्टीचा या अनुदानाचा लाभ होणार आहे या सर्व गोष्टीचा विषय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्र बघा, राज्य सरकारच्या शासन निर्णयानुसार नागपूर आणि अमरावती विभागाकरिता दहा जिल्ह्यातल्या जवळपास तेवीस लाख त्र्याऐंशी तेवीस लाख त्र्याऐंशी शेतकऱ्यांकरिता अनुदानाला मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. ज्यामध्ये जवळपास बावीस लाख बासष्ट हजार चारशे चौतीस हेक्टरकरिता नऊ हजार दोनशे चौ चौसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचे अनुदान वाटपाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि आता ही रक्कम काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो, जी बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, ज्याची आपण वाट पाहतो दिवाळीपासूनच. तर मित्रांनो, राज्य शासनाने जवळ दहा ऑक्टोबर चा जो शासन आदेश आहे त्या दिवशी शासन आदेश काढल्यानंतर राज्य शा राज्यातल्या आपल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान जाहीर केले होते मित्रांनो. आणि त्यानंतर तीस ऑक्टोबरला जवळपास सात जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अनुदान वाटपाकरिताची मंजुरी दिली होती मित्रांनो, ज्यामध्ये तुमचे नाशिक, सातारा, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि अमरावती जिल्ह्यामधले तुमचा अमरावती जिल्ह्यामधले जवळपास एकवीस लाख चौसष्ट हजार शेतकरी त्यांच्याकरिता सतराशे पासष्ट कोटी बासष्ट लाख रुपयाचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं होतं मित्रांनो. तर मित्रांनो आता बघूया आज या शासन निर्णयानुसार ज्या जिल्ह्यांकरिताचं जे अनुदान आहे त्यामध्ये किती क्षेत्र, किती शेतकरी आणि किती रक्कम आहे त्या अनुदानाची रक्कम आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर त्यामध्ये सर्वात पहिला जिल्हा आहे मित्रांनो अमरावती जिल्हा, ज्यामध्ये जून ते सप्टेंबर मधल्या जवळपास सर्वच जिल्ह्यातलं जे नुकसान आहे ते जून ते सप्टेंबर मधलं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यानुसार आपण सर्व जिल्ह्यांचं पाहणार आहोत. सर्व म्हणजे या अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर सोबतच गोंदिया. तर बघूया सर्वात प्रथम अगोदर अमरावती जिल्ह्याचा. तर जून ते सप्टेंबरमध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख शहाऐंशी हजार नऊशे दोन हेक्टरवर पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्याकरिता रबीचं जे अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे मित्रांनो, त्याकरिता दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. आणि अमरावतीकरिताची रक्कम आहे एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपये आहे मित्रांनो, जे या सर्व शेतकऱ्यांना दोन सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे अमरावती जिल्ह्यामध्ये.
आता बघूया पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. तर मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये जवळपास तीन लाख तेवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवरील तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. सव्वा तीन लाख हेक्टर आहे जवळपास याकरिता, ज्यामध्ये जवळपास तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. जवळपास साडेतीन लाख शेतकऱ्यांना अकोला जिल्ह्यातील या रकमेचा लाभ होणार आहे, या अनुदानाचा लाभ होणार आहे, हे रब्बीचं अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास सहा लाख अडतीस हजार एकशे अठ्ठावन्न हेक्टर करिता पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना सहाशे अडोतीस कोटी पंधरा लाख रुपयाचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामधल्या सुद्धा जवळपास सव्वा पाच लाख शेतकऱ्यांना साडेसहाशे सव्वा सहाशे कोटीचा अनुदान जे आहे रब्बीचं ते मिळणार आहे मित्रांनो. आता बघूया पुढचा आहे बुलढाणा जिल्हा. ज्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास सहा लाख दहा हजार पाचशे बहात्तर हेक्टरवरील जे नुकसान झालेलं आहे याकरिता जवळपास सहाशे दहा कोटी पंच्याहत्तर लाख अनुदान वाटपाकरिताची मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. ज्यामध्ये या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकरी आहेत मित्रांनो. साडेसहा पावणे सात लाख शेतकरी आहेत मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये. नंतरचा वाशिम जिल्हा. ज्या वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांच्या दोन लाख पंच्याहत्तर हजार तीनशे चार हेक्टर करिता दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपये म्हणजे पावणे जवळपास पावणे तीनशे कोटी रुपयाकरिता मंजुरी मिळालेली आहे, वितरणाकरिता मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. वाशिम नंतर आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख बारा हजार नऊशे शेतकऱ्यांकरिता ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे, जे जवळपास ब्याण्णव हजार आठशे तेरा हेक्टर करिता रब्बीचं अनुदान त्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो. जवळपास लाख सव्वा लाख शेतकऱ्यांना नागपूर जिल्ह्यामध्ये. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो भंडारा जिल्हा. ज्या भंडारा जिल्ह्यामध्ये नऊ हजार त्रेचाळीस हेक्टरवरील नुकसानापोटी जवळपास नऊ कोटी चार लाख रुपयाचं जे अनुदान आहे याकरिता मंजुरी मिळालेली आहे, ज्यामध्ये सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकरी आहेत मित्रांनो ज्यांना हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. आता हे झाले आपले जवळपास भंडारा, नागपूर, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला आणि अमरावती म्हणजे सात जिल्हे सात जिल्हे. त्यानंतर बघणार आहोत आपण राहिलेले तीन जिल्हे म्हणजे गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. गोंदिया जिल्ह्यामध्ये दोन हजार पाचशे अडुसष्ट हेक्टरवरील नुकसानापोटी जवळपास अडीच कोटी म्हणजे दोन कोटी छप्पन लाख रुपयाकरिता मंजुरी मिळालेली आहे, ज्याचा लाभ जवळपास सहा हजार सातशे पंचावन्न शेतकऱ्यांना होणार आहे मित्रांनो गोंदिया जिल्ह्यामध्ये. आता बघूया चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामधल्या एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन शेतकऱ्यांच्या जवळपास एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टरवरील नुकसानपोटी एकशे दहा कोटी तीस लाख रुपये अनुदानाकरिता मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. आणि शेवटचा जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा, ज्यामध्ये जवळपास तेरा हजार दोनशे पासष्ट हेक्टरवरील नुकसानापोटी तेरा कोटी सव्वीस लाख रुपयाच्या रकमेला अनुदानाला मंजुरी मिळालेली आहे, ज्यामध्ये ज्याचा लाभ चोवीस हजार नऊ शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो. तर मित्र हो, ही होती आपण जवळपास दहा जिल्ह्याची बघितलेली विदर्भातील दोन हजार दोनशे चौसष्ट कोटीच्या रब्बीच्या अनुदानाला मिळालेल्या मंजुरी संदर्भातली महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट. आणि हे अनुदान आता लवकरच मिळायला सुरुवात होईल, शेतकऱ्यांच्या खात्यावर वळती व्हायला, जमा व्हायला सुरुवात सुद्धा होईल मित्रांनो. तर मित्र, रब्बीची अनुदानाची वाट पाहत असलेल्या सर्व शेतकरी बांधवांकरिता थोडीशी काय ना दिलासादायक बातमी आलेली आहे. याचा याचा अर्थ आता लवकरच काही दिवसामध्ये हे अनुदान त्यांच्या खात्यावर सुद्धा जमा होणार आहे मित्रांनो. तर मित्र, आपणा सर्वांना रब्बीच्या अनुदानासंदर्भातली ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशीच माहिती वेळोवेळी विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर मिळवण्याकरिता माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक करा आणि सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती मिळावी, पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्वदूर त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. महत्त्वाची टीप मित्रांनो, मी बघू बघत आहे, समजू सुद्धा शकतो कारण मी सुद्धा शेतकरी आहे, खूप अत्यल्प भूधारक शेतकरी आहे मित्रांनो. मी माहिती देतो म्हणजे काय असं मी काही डिजिटल माध्यममधला कशातला नाही आहे. तर मित्र, मी समजू शकतो की तुमचा सर्वांपर्यंत फुगील खूप मोठमोठाले आकडे येत आहे, शासन निर्णय निघत आहे, परंतु खूप शेतकऱ्यांपर्यंत ही रक्कम मिळत नाही आहे. जवळपास मला वाटते आजच आचारसंहिता लागण्याचा अंदाज सुद्धा आहे, परंतु हे शासन निर्णय निघाले आहे याचा अर्थ त्यांनी सर्व तपासून पाहून चाचपणी करूनच हे शासन निर्णय काढलेला आहे. याचा अर्थ हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणारच आहे मित्रांनो. त्यामुळे तुमची जी चिडचिड आहे तिले कुठे ना कुठे थोडंसं शांत करा, आपल्या कामाच्या शेतीमध्ये व्यस्ततेमध्ये थोडासा दम धरा, धीर धरा. नक्कीच हे पैसे शासन निर्णय निघाला, अनुदानाला मंजुरी मिळाली, प्रशासकीय मान्यता मिळाल्याच्या नंतर नक्कीच हे पैसे आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर त्या त्या त्यांच्या क्रायटेरियानुसार जे नुकसान त्यांना हवं आहे किंवा दाखवले गेलेलं आहे त्याच्यानुसारच तेहतीस टक्के, चाळीस टक्के, पंचावन्न टक्के काय जे असेल ते त्याच्यानुसार त्या रकमा मिळतील असा एक अंदाज सुद्धा आहे. शंभर टक्के दहा हजार रुपये किंवा तीन एकरला तीस हजार रुपये मिळतील अशी खात्री सध्या तरी वाटत नाही. जोपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होत नाही तीन हेक्टरचे तीस हजार रुपये तोपर्यंत बाकीची शाश्वती आपण तरी घेऊ शकत नाही. परंतु वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच हे अनुदान रब्बीचं जे आहे ते आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होईल अशी अपेक्षा बाळगू मित्रांनो. धन्यवाद.